आज आपण देवताळे यांच्या शेतावर आलेलो आहे.
देवताळे.
तर ह्यांचा एक ऊस आपण बघितला तर जर समोर तुम्हाला दिसत असं ऊस वरनं हिरवागार दिसतोय, मात्र खालच्या बाजूला जर बघितलं तर काय झालंय, पानं करपलेली आहेत. आणि शेतकऱ्याला काय वाटतं तर आता हा ऊस दुपारी सुकल्यासारखा दिसत नाही आता, पण सुकल्यासारखा होतो. याचं कारण काय, खालनं हे पाणी पण घेऊ शकत नाही. हे जी जर मुळं बघितली तुम्ही तर ही मुळं बघा कंप्लीट वाळल्यात, काळी झाल्यात. अजून ह्याला जायला 4 महिने वेळ आहे समजा, लक्षात का, पण ह्याला काय वजनच नाही, काहीच वजन नाही. एकदम हातात घेऊन बघा तुम्ही, त्याला काय वजनच नाही. आणि हे का व्हायला लागलंय, खाली मुळं चाललेत आणि तुम्ही काय करता, सुकतंय म्हणून परत पाणी परत पाणी. आता पावसाळ्या दिवसात बी पाणी चालू आहे तुमचं. आता हे ना घ्यायलाच कोण नाही आहे, तर उपयोग काय आहे? तर सगळ्या शेतकरी बंधूंना मला सांगायचं आहे की बाबा हा ऊसाचा जो प्रॉब्लेम आहे ना, खाली मुळाच आहे. आपण वरती काय करत राहतो त्याचा काही उपयोग होत नाही. ही मुळं आपण चांगली ठेवणं गरजेचं आहे कुठल्याही पिकाचं. ऊसच असं नव्हे, मुळं चांगली नसली तर तुमचं पीक चांगलं येणार नाही आणि उगी खर्च करत राहणार. आता ही मुळं गेल्यामुळे काय होतंय, झाड होते वीक, मग त्याच्यावर काय वेगवेगळे कीड रोग येतील, मावा येईल, तुडतुड येईल, माईट येईल, थ्रीप येईल, पांढरी माशी येईल, पायरीला येईल, किंवा तुमचं मिलीबग येईल, किंवा ह्याला काय येतो, मावा येतो, मावा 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 येतो. मध्ये मावा आला होता बघा आपल्याकडं 2003 साली, इतका मावा आला होता की बोलायचं काम नाही. तर हे कशानं होतंय, तर झाड वीक झाल्यामुळं होतंय. इथं ऊस वीक झालाय. आता हे वीक झाल्यामुळं काय होतंय हे जर बघितला तुम्ही तर आता बघा ह्याच्यामध्ये मामा हे द्या, तर हा जो ऊस आहे आता मी हे कापून बघतो तर ह्याला काय झालंय, खाली दशी धरले, पांढरं झाले, हे क्लिअर कट दिसतंय तुम्हाला. जसं वर जाईल तसं हे बघा, हे क्लिअर आहे. आणि जसं आतलं खाते तसं त्याचं वजन कमी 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 येत जाते आणि कारखान्यात जाईल त्यावेळेला त्याला होल पडलेलं असतं, करंगळी आत जाईल एवढी बोकं पडलेली असतात. आपण ज्या वेळेला ह्याच्यात भरतो ना, ट्रॉलीमध्ये भरतो, मागं सगळी बोकं पडलेलीच दिसतात. ह्याचं कारण काय, हे आतलं खात बसलं. म्हणून तुम्ही जर बघितलं तर ह्याला वजनच नाही काय, एकदम असलं ज्वारीच्या ताटाचं वजन जास्त येईल एवढं ह्याचं वजन कमी आहे. आणि त्याचा एकंदर परिणाम काय होतो, आता हे बघा शेवटच्या ह्याला तर काहीच म्हणजे राहिलेलं नाही. हे जर बघितलं तर टोटल पांढरं झालंय. म्हणजे हे आता काय झालंय, खालपासून इथंपर्यंत त्याची पानं वाळली, आता हे पान वाळायला लागलंय बघा. निसर्गामध्ये व्यवस्था आहे बाबा, हे नको आहे ते घालून टाकतंय, लक्षात आलं, त्याला पुढली पिढी चालवायची आहे, कसं तरी जिवंत राहिलंय, हे कसं तरी जिवंत राहिलंय. आणि आपण ह्याच्याकडनं मग अपेक्षा काय करणार? तर हे का झालं ह्याचा जर विचार केला आपण तर मेन रान घट्ट झालं आपलं.
रानामध्ये फ्युजारियम, अल्टरनेरिया किंवा फायटोपथोरा नावाच्या बुरश्या वाढल्या आणि त्या बुरश्या काय करायला लागल्या तर हे मुळं खाऊन टाकायला लागल्या. आपणाला मुळं चांगली ठेवायची आहेत. आता हे चांगलं व्हायला किती वेळ लागेल तर 72 तासात ह्याला जेवढी होती तेवढी मुळं येतील, एवढा फरक येतो, किरकोळ फरक येत नाही. फक्त तुम्हाला काय झालंय, पाणी लई सोडलंय तुम्ही, रान एकदम भारी आहे. हे जर हलकं रान असतं तर तुम्हाला लगेच फरक येईल. आता ह्याच्यात तुम्ही जर वास घेऊन बघितलं तर कसा वास येतोय त्याचा?
माशासारखं वास येतो.
माशाचा म्हणजे कुजल्यासारखा वास येतोय. इथं काय माशाचं तळं नाही आपलं, कळलं का? तर ते कुजल्यासारखा वास येतोय. हा काय येतोय तर मुळकूज झालंय, बुरशी आहे त्याच्यावर. कुठली बुरशी आहे तर आपल्याकडे जास्त करून फ्युजारियम नावाची बुरशी असते. तर ही बुरशी आपणाला घालवणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना खरंच एवढं नुकसान व्हायला लागलंय, सगळ्या पिकामध्ये व्हायला लागलंय. आपण पेरूचा काल व्हिडिओ केला, त्यात बघितलं सगळं कंप्लीट फील्ड हे झालं, पिवळं झालं, 15 दिवसात पूर्ण हिरवं झालं, 80% क्लिअर झालं, 20% अजून 1-2 वेळा सोडलं तर होईल. तर ही खरोखर फॅक्ट आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांना मला विनंती आहे की अगोदर आपापल्या शेतात जावा आणि एक ऊस उपटा, एक ऊस चांगला पाण्यानं धुवून घ्या खालची मुळं. तुमची मुळं चांगली असली तर काय करू नका, मग तुमचं काय चालू आहे ते राहू दे. पण जर मुळं खराब झाली असतील, एवढी खराब असतील तर मात्र तुम्ही ऑर्गॅनिकमध्ये येणं गरजेचंच आहे. नाहीतर तुमचं टनेज दरवर्षी खाली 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 येत राहील. आता बघा, आपल्या महाराष्ट्राचं जर ॲव्हरेज बघितलं कुठल्याही कारखान्याचं 28 ते 32 टनाच्या दरम्यान आहे. आम्ही 40 टन म्हणतोय, 40 टन नाही आपलं, 28 ते 32 टनाच्या दरम्यान महाराष्ट्राचं ॲव्हरेज आहे. आणि हे ॲव्हरेज वाढवायचं असेल, तुम्ही जर एक वेळ बघितलं तर आपल्या महाराष्ट्राचं ॲव्हरेज 66-67ला 120 टन होतं, आज ते एकदम खाली आले, 67 टनावर आले. इतका फरक पडलाय. हळूहळू हळूहळू ते खाली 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 झाले, पुन्हा आपण ऊसच करू शकणार नाही. तर ही परिस्थिती, ऊस करू शकणार नाही अशी परिस्थिती निर्माण व्हायच्या अगोदरच आपण सावध होणं गरजेचं आहे. आणि सगळ्या लोकांनी हे जे केमिकल फर्टिलायझर यूज केल्यामुळे जे रान तुमचं घट्ट व्हायला लागले, रान खराब व्हायला लागले, त्याच्यात बुरशा वाढायला लागलेत, ते थांबवायचं असेल तर तुम्ही ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये येणं गरजेचं आहे असं माझं मत आहे. तर मला वाटतं सगळ्यांच्या हे लक्षात आलं असेल. तर इथंपर्यंतच आपण थांबू, कारण आपल्या शेतकऱ्यांची जास्त ऐकायची कपॅसिटी राहत नाही आहे. तर त्यामुळं सगळ्यांनी हे बघून घ्या आणि आपला ऊस उपटा. ऊस उपटून मुळं चांगले आहेत का बघा, मग काय पण घाला, किती घाला, युरिया घाला, सुपर फॉस्फेट घाला, म्युरेट ऑफ पोटॅश घाला, खायला काहीतरी ते तोंडच बंद झालं. तर मला वाटतं हा एपिसोड आपण इथंच थांबूया. नमस्कार.